दिलीपराव माने यांच्या प्रवेशाचा मुद्दा हा फक्त वादापुरता मर्यादित नसून पक्षाच्या निर्णयक्षमतेची आणि संघटन शक्तीची खरी परीक्षा बनला आहे. कारण प्रवेश जरी झाला असला तरी त्याची औपचारिकता आणि स्पष्टता अद्याप निर्भेळरित्या लोकांसमोर मांडलेली नाही. आणि जेव्हा पक्षप्रवेशासारख्या संवेदनशील विषयावर निर्णय अर्धवट राहतो, तेव्हा त्याचा थेट परिणाम कार्यकर्त्यांच्या मनोवृत्तीवर, संघटनातील हालचालींवर आणि येणाऱ्या महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपालिका, ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद अशा सर्वच निवडणुकातील मतदानाच्या चढ-उतारांवर पडतो. अशा अस्पष्ट परिस्थितीत कार्यकर्त्यांमध्ये कोणाला साथ द्यायची, नेतृत्वाची दिशाच काय आहे आणि पक्षाने प्रत्यक्ष ठरवले तरी नेमकं काय, या संभ्रमाची वाढ होऊ लागते. आणि हा संभ्रम म्हणजे निवडणुकीच्या दिवशी मतकपातीचे खात्रीपत्रच. दुसरीकडे विरोधकांनी माने यांच्या प्रवेशाला रोखण्यासाठी केलेली आंदोलने, निदर्शने, तक्रारी हेही त्यांच्या भीतीचेच प्रतिबिंब असून त्यांचे वर्चस्व ढासळेल या असुरक्षिततेतूनच त्यांनी हा तडाखेबाज विरोध उभा केला आहे. परंतु पक्षानेच निर्णय लांबवला तर त्याचा फायदा मात्र उलट विरोधकांनाच मिळत जातो. राजकारणात निर्णय म्हणजे निश्चितता, निश्चितता म्हणजे संघटन आणि संघटन म्हणजे मतवृद्धी. हे सोपे गणित पक्षाने विसरू नये. दुमत, थांबवणी आणि अस्पष्टता यामुळे मनोबल खालावते, तर वेळेत घेतलेला स्पष्ट आणि औपचारिक निर्णय पक्षाला अपार लाभ देऊ शकतो. त्यामुळे दिलीपराव माने यांच्या प्रवेशाविषयीची सर्वसमावेशक, लिखित, पारदर्शक भूमिका पक्षाने जाहीर करणे ही आता विलंब न सहन करणारी गरज ठरली आहे. कारण हा प्रश्न फक्त एका नेत्याच्या प्रवेशाचा नसून सोलापूर जिल्ह्याच्या संपूर्ण निवडणूक रचनेला आकार देणाऱ्या निर्णयक्षमतेची खरी कसोटी आहे. याचे वृत्तांकन केले आहे लेखक संजय घोलप यांनी.